नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती नाशिक येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 1360 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1650, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 7236 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 900, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 5200 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 1450 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 552 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती जामखेड येथे लोकल कांद्याची आवक आली 1016 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 150, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 925 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर येथे 3510 क्विंटलची आवक आली. कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.